मराठा योद्धा मनोज पाटील जरांगे यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी टाकळीभान येथे सकल मराठा समाजाच्या वतीने राज्यमार्ग 44 रस्त्यावर बसस्टँडसमोर 50 ट्रॅक्टर रस्त्यावर उभे करून रस्ता रोको करण्यात आला. यावेळी विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे. यावेळी मोठ्या संख्येने मराठा बांधव उपस्थित होते.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आज आपण आपल्या गावामध्ये रस्ता रोको आंदोलन करत आहोत. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्यांना तर मिळणारच आहे, पण ज्यांच्या नोंदीच नाहीये सगळे सोयरे सगळं कुणबीचे प्रमाणपत्र द्यावेत ही जरांगे पाटलांची प्रमुख मागणी असून ही मागणी सरकारने मान्य करावी आणि म्हणून हे आंदोलन आता सुरू झाले आहे. मराठा समाजाला आरक्षण मागायची वेळ का आली? मराठा समाज आतापर्यंत सगळ्या समाजाचा मोठा भाऊ म्हणून काम करत आला. मराठा समाजाने कधीच इतर कुठल्या समाजावरती कधीच अन्याय केलेला नाही आणि हे आंदोलन कुठल्या समाजाच्या कुठल्या धर्माच्या विरोधात नाहीये. हे आंदोलन आपलं राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या विरोधात आहे. राज्य सरकारने जर सगळं कुठली प्रमाणपत्र दिले असते तर हे रास्ता रोको करण्याची वेळ आज आपल्यावर आली नसते. मराठा समाज सातत्याने मागासला होत चाललेला आहे. मराठा समाज हा 99% शेती करणारा समाज आहे आणि शेतीची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. गेल्या 10 वर्षामध्ये
सर्व ग्रामस्थांना विनंती करतो, जोपर्यंत सरकार सगळे सोयऱ्याची अध्यादेशाची अंमलबजावणी करीत नाही तोपर्यंत आपल्या गावात मतदानच होऊन द्यायचं नाही. म्हणजे गावात मतदान नाही झालं चालेल, ते मतदान कशाचं आहे? लोकसभेचं आहे, मतदान कशाचं नाही, विधानसभेचं नाही. ज्यावेळेस आपल्या गावातल्या ग्रामपंचायती सोसायटी लागत्या तेव्हाच आपण पाहू. पण हे जे आमदार खासदार आपल्या कामाचे नसते त्यांना निवडून देण्यास कुठलाही अर्थ नाही, त्यांना आपल्या दारात येऊन द्यायचं नाही. जोपर्यंत यांना यांची लायकी कळणार नाही तोपर्यंत सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेशाची अंमलबजावणी हे विद्यमान सरकार आणि पुढील महिन्यात आचारसंहिता लागल्यानंतर कमीत कमी पंतप्रधानाची निवड होईपर्यंत आचारसंहिता कायम असते. त्याच्यानंतर मला वाटत नाही अंतरवाली सराटीला कोणता खासदार मंत्री जाऊन मनोज जरांगे पाटलाशी चर्चा करेल आणि त्याला आचारसंहिता असल्या कारणाने आश्वासन देण्याचा अधिकार नाही. त्याच्यामुळे जोपर्यंत पुढील 8-10 दिवस आचारसंहिता लागत नाही तोपर्यंत आपण आंदोलन तीव्र केलं पाहिजे. आपल्या आंदोलनाची झळ कुठल्याही सर्वसामान्य जनतेला.
प्रवरा न्यूजसाठी संपादक विजय बोडखे सह प्रतिनिधी दिलीप लोखंडे, टाकळीभान. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.